म्हणजे शब्द अपूर्ण पडतील.
हे आमच्याकडे बघून का नाही बोलत आहेस तू?
नाही, मी तुम्ही बोलणार आहे. मी अशी अशी सुरुवात करते ना, क्रोनॉलॉजिकली ऑर्डर.
अच्छा,
ओके, मग तिकडे येते मी. आणि अ, मी तर तुमची फॅन दगडू, म्हणजे मी दगडू म्हणूनच तुम्हाला ओळखते आणि मला माहिती नाही की मी टाइमपास चित्रपट हा किती वेळ पाहिला असेल आणि after that I am pretty sure की मी ह्याची पण आता फॅन बनणार आहे. सो तुम्हाला मी दगडू बोलवू की आता काय?
काही काही बोल, काही प्रॉब्लेम नाही.
नाही, भाऊ नाही बोलणार मी, भाऊ नाही बोलणार मी.
भाऊ भाऊ
सो
भाऊ बोल, माझं लग्न ठरलंय त्यामुळे भाऊच बोल.
अरे, दिल तोड दिया आपने.
काय न्यूजवाले पण बसलेत ना, त्याच्यामुळे भाऊच बोल.
ओके ओके सो स्वागत आहे आपलं इकडे आणि येस, पूर्ण टीम आहे आपल्याकडे इथे. तुम्ही मला सांगा की तुम्हाला हा चित्रपट करताना कसं वाटलं?
खूप भारी वाटलं. एकतर खूप दिवसांनी चांगला चित्रपट केल्याचं समाधान आहे. मध्ये <laughs> खूप काय काय केलं मी, त्याच्यामुळे त्याच्यासाठी खरं तर सॉरी म्हणतो सगळ्यांना. पण अं, हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि मी जेव्हा हा पहिल्यांदा ऐकला होता तेव्हा अं, राम खाटमोडे आणि विनोद वणवे यांनी मला ऐकवलं होतं आणि मी मोहसिनला ऐकवलं. मोहसिनला पण ती स्टोरी साधारण आम्ही सेटवर चालता चालता मी त्याला स्टोरी ऐकवली, त्याला ती आवडली. मोहसिनने डेव्हिड भाईला ऐकवली, दोन मिनिटात त्यांना ती वन लाईन आवडली आणि त्यांनी त्यांनी त्याच्या आधी साधारण दीडशे दोनशे सिनेमे ऐकले होते, पण ते नाकारून त्यांनी हा सिनेमा केला. आणि त्याच्यानंतर आम्ही सिनेपोलिसला जेव्हा अ, हा सिनेमा सिनेपोलिसच्या टीमला जेव्हा सिनेमा दाखवला तेव्हा पण त्यांनी म्हणजे विदाऊट बॅकग्राऊंड स्कोअर हा सिनेमा बघितला आणि त्यांना तो सिनेमा आवडला. सो या सिनेमाची म्हणजे यात प्रथमेश परब आहे किंवा तुमचा आवडता कलाकार आहे पृथ्वीक आहे, असं सगळं आहेच, ते तर ॲड ऑन गोष्ट आहे. पण याची जी स्टोरी आहे ती खूप महत्वाची आहे आणि यातलं यातलं जे म्हणणं आहे, जे सरोगसीवर भाष्य करणारं एक एक नवीन सिनेमा किंवा काय म्हणूया, सरोगसीवर ऑलरेडी एक एक सिनेमा मला वाटतं मराठीत आला असेल, पण त्याच्यानंतर असा एंटरटेन करत सांगणारा सिनेमा पहिला आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे हा कुठेही अडल्ट सिनेमा नाही, हा एक फॅमिली सिनेमा आहे जो तुम्ही लहान मुलांना घेऊन सुद्धा बघू, बघू शकता. जसा बालक पालक तुम्ही माझा जो पहिला सिनेमा होता जो सेक्स एज्युकेशनवर होता, पण तरी पण त्या सिनेमाने कुठेही फॅमिलीला म्हणजे हे केलं नाही, रिस्ट्रिक्ट केलं नाही, तसंच हा सिनेमा आहे आणि खूप मजा येईल. यातली एक लाईन मला, मला असं वाटलं की यातली एक लाईन जी मला हिट केली की मला असं वाटलं की हा सिनेमा आपण केला पाहिजे. जनरली ज्यांना मुलं होत नाहीत, ज्यांना बाळं होत नाहीत, त्यांना अं, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुद्धा बोलवत नाहीत बायका. सो ही लाईन मला खूप हिट केली आणि मला असं झालं की जर, जर तिला आई होऊ शकत नाही तर ती बाई म्हणून पण आपण नाकारणार आहोत का समाज म्हणून. सो त्याच्यामुळे या विषयावर भाष्य करणारी फिल्म मला करावीशी वाटली आता, कारण म-, कदाचित माझं आता लग्न ठरलंय किंवा आता या प्रोसेसमध्ये मी सगळं जातोय त्याच्यामुळे पण असेल. पण इथे कुठेही आम्ही कुठेही प्रबोधन करायचा प्रयत्न केलेला नाहीये. आम्ही ज्या ड्रामा आहे सिनेमात, गाणी आहे, मजा आहे, दोन पीपी आहेत तर कॉमेडी तर असणारच आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला फार मजा येईल. आणि प्लीज हा सिनेमा जेवढा लोकांना आम्ही दाखवतो तेवढा सगळ्यांना आवडतोय. आणि आता ट्रेलर लॉन्चला आम्ही आलेलो आहोत, तर ट्रेलर आम्ही सगळ्यांनी गपचूप बघितलेला आहे मोहसिनला ब-, सांगून, पण तुम्हाला पण तो नक्की आवडेल. तर तुम्ही पण मीडियावाले जे सगळे मित्र मैत्रिणी आलेले आहेत अ, त्या सगळ्यांना मी विनंती करतो की तुम्ही पण तुमच्या थ्रू ऑडियन्सपर्यंत पोहोचवा आणि तुमची पण आम्हाला या सिनेमासाठी खूप मदत लागणार आहे आणि तुम्ही वेळात वेळ काढून आलात इथे, so thank you so much. आणि असंच प्रेम ठेवा. फक्त ट्रेलर आता सुरू आहे, अजून पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्तो, सो त्याच्यामुळे प्लीज सपोर्ट करा.
क्या बात है. पृथ्वी, तुम्ही काय बोलणार आहात तुमच्या किरदाराबद्दल आणि या चित्रपटाबद्दल? तुम्हाला कसं वाटलं हा चित्रपट करताना?
Thank you. सगळ्यात आधी अ, सगळ्यात ते- हां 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 सगळ्यात
तुला दिसतंय ना, लोक दिसतायत ना? मगाशी म्हणतो अरे मला थ्री डी दिसतंय, मी म्हटलं काढते.
Style is more important.
Sorry, सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप आभार की अ, सकाळी अ, खूप जण ट्रॅफिकमध्ये अडकून आलेले आहेत, I know, त्यासाठी सॉरी. पण तरीही खूप अरे काही काही जण ठाण्यावरून आले तरी अंबरनाथ बिंबरनाथ, हा हरकत नाही.
हाच विक्रोळीवरनं आलाय विचार.
तर अ,
Pune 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 Pune.
आता फक्त तुमच्या दुःखात सहभागी होऊ शकतो त्या पलीकडे. पण तरी पण तुमचे खूप आभार की सगळे आलात अ, आणि सॉरी तुम्हाला सकाळी सकाळी फार त्रास दिलेला आहे. पण हा सिनेमा आणि अ, हा विषय तुमच्यासमोर आणणं फार गरजेचं आहे म्हणून आम्ही आज इथे आहोत. तुम्ही विचारलं की माझ्या पात्राबद्दल मी काय सांगेन, कॅरेक्टरबद्दल, तर एक खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे ज्या कॅरेक्टरचं नाव आहे चोच्या. नीट ऐका, चोच्या वेगळा शब्द नाही आहे. तर हा चोचा जो आहे तो भाऊचा अं, पाठीराखा आहे, शिष्य आहे, अं, त्याचा फॉलोअर आहे, त्याचा लहान भाऊ आहे आणि सगळं सगळं भाऊ जे म्हणेल ती पूर्व दिशा. भाऊ म्हणाला सूर्य इथनं उगवतो तर इथनं उगवतो, इतकं आहे. आणि भाऊमुळेच त्याच्याही लक्षात येतं की हा विषय किती महत्वाचा आहे. जसं प्रथमेश म्हणाला की आम्ही या सिनेमात तुमचं प्रबोधन प्रबोधन करायला जात नाही, पण या विषयात या सिनेमात आम्ही हा जो विषय हाताळला आहे तो फार महत्वाचा आहे. जी लाईन प्रथमेशने सांगितली ती खूप इम्पॉर्टंट आहे की समाजात जर एखाद्या बाईला आई होता येत नाही, जर तिच्याकडे आई पण नाही तर तिच्याकडे बाई पण नाही का, हा थॉट आहे या सिनेमाच्या मागे. सरोगसी टेक्निकली आपण खूप डेव्हलप आहोत, सायंटिफिकली आपण खूप डेव्हलप आहोत आणि मग सरोगसी सारखा एक मुद्दा जेव्हा आपल्याकडे येतो तेव्हा आपण का थोडं कातरतो, आपण का थोडं कचरतो की अरे कसं करायचं, लोक काय म्हणतील वगैरे वगैरे. पण ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांच्या आयुष्यात हे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्यासाठी हा सिनेमा जास्त भाष्य करणार आहे. पण ऑल इन ऑल हा सिनेमा खूप एंटरटेनिंग आहे, हा विनोदी सिनेमा आहे. आम्ही जितका आता सिरियस बोलतोय तेवढा सिरियस हा सिनेमा नाहीये. हा खूप इंटरेस्टिंग सिनेमा बनवलेला आहे मोहसिन खानने. अं, आमचे प्रोड्युसर डेव्हिड नडार यांनी खूप मेहनत घेतली या सिनेमावर आणि ऑफकोर्स आमच्या प्रेझेंटर दीपा मॅम सुद्धा. आणि ह्या सिनेमात आणखीन एका माणसाचा फार महत्वाचा हात आहे जो आता आमच्यासोबत इथे नाहीये त्याच्या काही कारणास्तव, अं, राम खाटमोडे, जो या सिनेमाचा लेखक आहे. कारण असे लेखक आता इथे आपल्या मला वाटतं या जनरेशनमध्ये असायला हवेत जे असे विषय हाताळतात. काही इन्फ्लुएन्सर्स मित्र आज आमचे आलेले आहेत इथे, मला वाटतं त्यांनी सुद्धा या विषयाकडे खूप गांभीर्याने पाहायला हवं आणि अं, हा सिनेमा तुम्ही आवर्जून पहा. प्रमोशनसाठी नाही म्हणत आहे, कारण इन्फ्लुएन्सर्स असे लोक आहेत जे आता एक अख्खी पिढी घडवणार आहेत. त्यामुळे I think आमच्या तुमच्याकडनं पण खूप अपेक्षा आहेत. सो तुम्ही सगळ्यांनी प्लीज हा सिनेमा आवडीने पहा थिएटरला जाऊन.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Thank you, thank you so much. And जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांकडून पुन्हा एकदा जोर.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.